नमस्कार, मी मंजिरी, युवा स्तंभ न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत.
सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। धिक्कार असो, धिक्कार असो।
तुम्ही पाहू शकता, माझ्या मागे जी गर्दी जमलेली आहे आझाद मैदानकडे जाण्यासाठी, ही गर्दी जमलेली आहे ती आहे बुद्धगया महाबोधी महाविहार याच्या मुक्तीसाठी जे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पेटलेलं आहे, यालाच सहकार्य करण्यासाठी आज बौद्धजन पंचायत समिती यांनी आयोजित केलेली हा मोर्चा आहे. मोठ्या संख्येने आंदोलक या ठिकाणी आपल्याला पाहू शकता जमलेले आहेत. हा मोर्चा मुंबईतील जिजामाता उद्यान या ठिकाणी सुरू झालेला असून आझाद मैदान या ठिकाणी हे सगळेजण या ठिकाणी जमलेले आहेत. आपण पाहू शकता, मोठ्या संख्येने गाडी भरून या ठिकाणी सगळे आंदोलक जमा झालेले आहेत आणि ह्या संख्या किती असणार आहे हे आपण अंदाज वर्तवू शकत नाही आणि यासाठीच मुंबई पोलिसांनी आझाद मैदान या ठिकाणी मोठा बंदोबस्त लावलेला आपण पाहू शकतो. चोख बंदोबस्त या ठिकाणी आहे. आंदोलन शांततेने या ठिकाणी पार पाडावा याची पूर्ण योजना या ठिकाणी राबवलेली आहे. पोलिसांनी या ठिकाणी चोख बंदोबस्तामध्ये हे आंदोलन व्हावे यासाठी मोठ्या संख्येने आपली उपस्थिती या ठिकाणी लावलेली आहे. हे आंदोलन ज्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे, यालाच सहकार्य करण्यासाठी आज या ठिकाणी या समितीने आपला मोर्चा आझाद मैदानाकडे वळवलेला आहे. आपल्या या बुद्धगया महाविहाराचं मुक्ती देण्यासाठी हे जे आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेले आहे, याची संख्या खूप मोठ्या प्रमाणात असण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मुंबईहून मी मंजिरी, कॅमेरामॅन सूर्यासह युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.